प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने एकत्र झालेली महायुती कालांतराने भारतीय जनता पक्षाला नको नकोशी वाटू लागली. गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांची विचारधारा ही खूप महत्त्वाची आणि मोठी होती. मात्र जसा भारतीय जनता पक्ष मोठा होत होत गेला आणि ही जुनी मंडळी हयात नाहीत, त्याचवेळी मोदींच्या नावाने मतं मागितली आणि यांच्या मागे सर्वात मोठा जो पक्ष कायम उभा राहिला तो शिवसेना. त्या पक्षाचे दोन तुकडे केले. शरद पवारांच्या बोटाला आपण पकडून राजकारणात आलो असं म्हटलं आणि त्यांनाही त्यांच्या पक्षाला फोडून मोठा धोका दिला. हळूहळू भारतीय जनता पक्षाच्या पोटातील ओठावर यायला सुरुवात झाली. मित्रपक्षांची गरज नाही म्हणता म्हणता RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जो की भारतीय जनता पक्षाला लहानात मोठा करणारा, विचारधारेने लोकांसमोर मांडणारा, त्या पक्षाची सुद्धा आज त्या संघटनेची सुद्धा गरज नसल्याचं भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जेपी नड्डा यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावरती बोलून दाखवलेलं आहे. आता आम्हाला कोणाची गरज नाही, आम्ही सक्षम आहोत. जेव्हा छोटे होतो, जेव्हा असक्षम होतो तेव्हा आम्हाला गरज होती, मात्र आज आमचा पक्ष आम्ही स्वतः चालवू, आम्हाला कोणाचीच गरज नाही आणि RSSची सुद्धा गरज नाही. या बोलण्याने भारतीय जनता पक्षाला ऐन निवडणुकीच्या तोंडावरती मोठा फटका बसणार आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या पोटातील ओठावर आलं, त्याला छोटे मोठे पक्ष नाही तर कोणीही नको आहेत.